Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या धारदार शस्त्रासह फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करण्याचा ट्रेंड सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर गुंडाविरोधी पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. गुंडाविरोधी पथकाने इंस्टाग्रामवर धारदार घातक तलवार घेऊन दहशत पसरवणाऱ्या इसमास तलवार व गुप्तीसह जेरबंद केलंय. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक आठ जानेवारी रोजी गुंडाविरोधी पथकातील अंमलदार प्रदीप ठाकरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इंस्टाग्राम अकाउंटवर दीपक यादव नावाच्या व्यक्तीने दहशत निर्माण करण्यासाठी तलवार हातात घेऊन फोटो पोस्ट केलाय. त्यावरून सदर अकाउंटवरील माहिती मिळवली असता सदर व्यक्ती हा अंबड सातपूर लिंक रोडवरील संजीवनगर परिसरातील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर असलेल्या सनराईज रोलिंग शटर या दुकानात मजूर म्हणून काम करत असल्याचे समोर आले. त्यावरून गुंडाविरोधी पथकाने सदर ठिकाणी जाऊन संबंधितास ताब्यात घेतले असता त्याच्याकडून एक लोखंडी धारदार तलवार व एक लोखंडी गुप्ती ताब्यात घेण्यात आली आहे. नमूद इस्माने बेकायदेशीररित्या धारदार तलवार व गुप्ती हे हत्यार दहशत पसरवण्यासाठी बाळगले असल्याने त्याच्याविरुद्ध शस्त्र अधिनियमान्वये अंबड police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी आमच्या गुंडेविरोधी पथकांना Nashik शहरातील गुन्हेगार, रेकॉर्डवरील गुन्हेगार तसेच गँग, हिस्ट्रीशीटर यांच्यावर नजर ठेवून त्यांना त्यांच्या हालचालीवर नजर ठेवण्याबाबत सूचना दिल्या दिल्या होत्या. परंतु त्याचबरोबर सोशल मीडियावर जे आताचे जे आधुनिक आधुनिकतेचा वापर करून व्हॉट्सअप, ट्विटर किंवा फेसबुक अशावर आपली आपली दहशत निर्माण करतात काही गुन्हेगार, त्यांच्यावरही नजर ठेवून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे गुंडाविरोधी पथकाचे police अंमलदार प्रदीप ठाकरे यांनी ट्विट इंस्टाग्रामवर दीपक यादव नामक एक इसम याने ट्विटरवर त्याचा तलवारीसह फोटो अपलोड करून अपलोड करून लोकांना दहशत निर्माण व्हावी म्हणून त्याचं त्या परिसरामध्ये दहशत निर्माण होऊन लोकांना धाक दाखवावा वगैरे काहीतरी त्याचा उद्देश असेल अशा प्रकारे त्याने अपलोड केला. आम्ही त्याच्यावर सदरच्या इंस्टाग्राम, व्हॉट्सअप किंवा फेसबुकवर बघत असताना प्रदीप ठाकरे यास हा फोटो आढळला. त्यावरून आमच्या गुंडाविरोधी पथकाची टीम यांनी माननीय police उपायुक्त श्री बच्चाव सर गुन्हे व माननीय सहाय्यक police आयुक्त श्री डॉक्टर कोल्हे सर गुन्हे यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आम्ही स्वतः आमचे सर मलंग गुंजाळ, डी के पवार, police.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police अंमलदार मलंग गुंजाळ, दादाजी पवार, राजेश सावकार, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, मिलिंद जगताप, गणेश भागवत, अक्षय गांगुडे, गणेश नागरे यांनी केली आहे. करण सिंग बावरी, Daksh News, Nashik.